नमस्कार, Prabodhandisha Newsमध्ये आपले स्वागत. नव्या युगाची नवी दिशा देणारी Prabodhandisha News. Padmashri Shankar mahadevan यांनी सीबीडीतील रसिकांना एक नाम रफी के नाम कार्यक्रमातून मंत्रमुग्ध केले. बेलापूर विधानसभा आमदार मंदाताई म्हात्रे यांच्या मार्गदर्शनाखाली श्री गोवर्धनी सामाजिक सेवा संस्था व सिडको यांच्या संयुक्त विद्यमाने गेल्या अनेक वर्षापासून बेलापूर विधानसभा क्षेत्रातील सीबीडी येथे नमो चषक सांस्कृतिक कला क्रीडा महोत्सवाचे आयोजन केले जाते. या कार्यक्रमामध्ये नवव्या दिवशी पद्मश्री मोहम्मद रफी साहेब यांच्या एक नाम रफी के नाम कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला. या कार्यक्रमाला आवर्जून Padmashri Shankar mahadevan आवर्जून उपस्थित होते. भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी यांनी त्यांचे स्वागत केले. आमदार मंदाताई म्हात्रे यांच्या हस्ते त्यांचा सन्मान करण्यात आला.
साहेबांचं आपण इथे स्वागत करायचं. एकदा जोरदार टाळ्या.
अरे वाह, क्या बात है, बहुत सुंदर.
आणि एक गौरव चिन्ह देऊन ताई शंकर साहेबांचं स्वागत करणार. एक बार जोरदार तालियां शंकर जी के लिए हो जाए. आज हम जिनके गाने सुन के हमारे दिलों को एक
Padmashri Shankar mahadevan यांनी रफी यांची गाणी गाऊन रसिकांना मंत्रमुग्ध केले. या कार्यक्रमामध्ये बालकांपासून ते वयोवृद्धांपर्यंत अनेकांनी गाण्यांच्या तालावर आनंद लुटला.
बस ऐसे आपका आशीर्वाद चाहिए, बस दूसरा कुछ नहीं. गणनायकाय गणदैवताय गणाध्यक्षाय धीमहि. सब लोग कमान. गुणशरीराय गुणवंदिताय गुणेशानाय धीमहि. गुणातीताय गुणाधीशाय गुणप्रवेशाय धीमहि. एकदंताय वक्रतुंडाय गौरीतनयाय धीमहि. गजेशानाय भालचंद्राय श्रीगणेशाय धीमहि. एकदंताय वक्रतुंडाय गौरीतनयाय धीमहि. पीछे क्यों खड़े हो? भालचंद्राय श्रीगणेशाय धीमहि. गीतसाराय गीततत्त्वाय गीतगोत्राय धीमहि.
गूढगुल्फाय गन्धवस्त्राय गोजयधराय धीमहि गुणातीताय गुणाधीशाय गुणप्रवेशाय धीमहि एकदन्ताय वक्रतुण्डाय गौरीप्राय श्रीगणेशाय धीमहि श्रीगणेश। एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा। अयोध्या में मंदिर बन चुके हैं, कितने लोग खुश हैं? हाथ ऊपर करो। भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम। बोलो जय श्री राम। भारत का बच्चा बच्चा, मेरे भारत का बच्चा, सब लोग आओ। जहाँ राम ने जन्म लिया, मंदिर वही बना है। राम नाम का भगवा। सियापति रामचंद्र की, सियापति रामचंद्र की।
नहीं हम क्या करें, तुम ही कह दो अब जाने. लगाया दिल में रात हो गई, तूने काजल लगाया दिल में रात हो गई, मिल गए नैना से नैना और क्या बात हो गई, मिल गए नैना से नैना और क्या बात हो गई. संगीत आले हो जाए.
Padamshri Shankar mahadevan sir यांचं देखील सुंदर असं सादरीकरण आदरणीय ताईंच्या माध्यमातून आपल्या सर्व नवी मुंबईकरांसाठी या ठिकाणी सादर झालं.
अ, सर्वात पहिल्यांदा मंदाताईंचे खूप खूप आभार आणि त्यांना हॅट्स ऑफ. म्हणजे या वयातही आज मी पूर्ण म्हणजे पूर्ण कार्यक्रम जो अटेंड केला त्या स्वतः या कार्यक्रमात इन्व्हॉल्ड आहेत. म्हणजे असं होतं बऱ्याचदा की कार्यक्रम सा आयोजन होतं पण त्याच्यामध्ये त्या स्वतः आज अक्षरशः त्या नाचलेल्या आहेत. म्हणजे आणि त्यांनी सी बी डी वासियांना इतका खूप छान आनंद दिलेला आहे. तर त्यासाठी प सर्वप्रथम मी त्यांचे खूप खूप आभार मानते की त्यांनी हा कार्यक्रम दरवर्षी बरेच वर्ष त्या करतायत आणि देव त्यांना उदंड आयुष्य देवो आणि हा असाच कार्यक्रम यापुढेही चालत राहू, कारण असे एकत्र सी बी डीतली सगळी माणसं इथे एकत्र येत आहेत आणि याचा खूप आनंद आहे. त्यामुळे मंदाताईंचे धन्यवाद आणि त्यांच्या त्या उत्साहाला अजूनही विनम्र अभिवादन. तर शंकर महादेवन यांच्याबद्दल काय बोलायचं, म्हणजे आमच्यासारखी माणसं त्यांच्याबद्दल बोलू शकत नाहीत. एक दैवी स्वर आहे त्यांच्या गळ्यामध्ये, जो स्वर आहे तो दैवी स्वर आहे. म्हणजे ते इथे जेव्हा स्टेजवर त्यांचं आगमन हेच इतकं म्हणजे उल्हासित करणार होतं. सगळी लोकं फक्त त्यांच्यासाठी, त्यांना बघण्यासाठी आणि त्यांना ऐकण्यासाठी जमली होती आणि हे त्यांचं प्रेझेन्स इतका छान होता. आणि त्यानंतर त्यांनी जे गायलं आहे ते म्हणजे आहा, <laughs> कान तृप्त झाले. म्हणजे असं वाटत होतं की त्यांचं थांबू नये, पण वेळेअभावी त्यां ते गेले. पण त्यांनी गणपतीचं गाण्याने जी सुरुवात केली, महादेवांचं गाणं घेतलं आणि शेवटी रामाचं जे त्यांनी कळस चढवला तो तर अत्यंत सुंदर होता. म्हणजे शंकर महादेवन हे व्यक्तिमत्वच इतकं सुंदर आहे आणि त्यांच्या आवाजाची पोच अखंड जगभरात आहे असं म्हणायला हरकत नाही. तर हा कार्यक्रम मंदाताईंचे पुन्हा एकदा आभार मानते की दरवर्षी त्यांनी अजून असं त्यांना बोलवत राहावं आणि मी अशी इच्छा व्यक्त करते की पुढच्या वर्षी त्यांनी त्यांचा पूर्ण तीन तासाचा कार्यक्रम ठेवावा.
चा कार्यक्रम जो होता, ज्या पद्धतीनं आम्हाला ऐकण्यामधून शंकर महादेवन सरांचा आवाज एक त्यांना परमेश्वराची देण आहे आणि त्यांच्या आवाजामधून जो कार्यक्रम तर जबरदस्त झाला, एवढा आनंद आला ना आम्हाला शिबिडीच्या सर्व रहिवाशांना, आम्ही कार्यकर्ते म्हणून सुद्धा आम्ही एवढे आनंदलो की आम्हाला एवढं वाटलं की साहेबांचं, शंकर महादेवन साहेबांचं हे आवाजाच्या माध्यमातून हे गीत होतच राहावे, अशा पद्धतीने आम्हाला ह्या ठिकाणी आनंद जबरदस्त मिळाला.
<laughs>
साधा सालाबादाप्रमाणे ह्या प्रत्येक वर्षी आम्ही ह्याच कार्यक्रमाची वाट बघत असतो. कला क्रीडा सांस्कृतिक हा कार्यक्रम जो आहे त्यांच्या माध्यमातून जो होतो खूप चांगल्या पद्धतीने होतो. आम्ही अगदी मनापासून ह्याची वाट बघतो आणि अनेक तऱ्हेच्या अनेक पद्धतीचे आम्ही एकही दिवस असा सोडला नाही जो आनंद घ्यायला पाहिजे. आनंद घेता ज्या ज्या व्यक्तींना आलेला आहे ह्या परिस्थितीमध्ये त्यांचं दोन हजार चोवीस वर्ष एकदम भरभरून आनंदाचं जाणार आहे, ही सुद्धा मी या ठिकाणी सांगू शकतो. कारण ताईंचा जो प्रोग्राम असतो, कार्यक्रम असतो, तो जबरदस्त असतो आणि ह्याचा आनंद आम्हाला दुगणित, आम्ही एकदम आनंदामध्ये आहे. आणि जय श्रीराम.
व्यक्त कराव्या.
विशेष म्हणजे अ, मंदाताई म्हात्रे यांचं विशेष आभार. आणि एक अ, महत्त्वाची गोष्ट म्हणजे नमो चषक. आपण चषक बोलल्यानंतर आपल्याला चषक म्हणजे क्रिकेट स्पर्धाच वाटते, पण ही एक कल्पना एक विशेष या मंदाताईंची म्हणायला लागेल की चषक म्हणजे सगळ्या प्रकारचे जे कला आहेत, जे खेळ आहेत, त्या खेळांना प्रतिसाद देऊन त्यांची स्पर्धा करणं आणि त्या त्यांचं जे चषक रूपामध्ये त्यांना जे बक्षीस देणं, हा नमो चषक त्यांनी हा सादर केलेला आहे. आणि एवढ्या कडाक्याच्या थंडीमध्ये त्या एवढ्या बसतायत, आणि माझेसुद्धा आता पाय दुखत आहेत, त्यामुळे मी असं सांगू शकतो की या ताई बसतात कशा आणि हा त्यांनी जो प्रोग्राम केलेला आहे हा वर्षानुवर्षे असा चालत राहावा ही ईश्वरचरणी प्रार्थना, हीच रामाचरणी प्रार्थना.
महोत्सवाची सांगता अश्विन कामते यांच्या लावणीच्या कार्यक्रमाने होणार असल्याचे आमदार मंदाताई म्हात्रे यांनी प्रसारमाध्यमाशी बोलताना सांगितले. Bureau report, Prabodhandisha News, Navi Mumbai. पुढील बातमीसाठी अपडेट राहा. प्रबोधन दिशा यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा.